मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये उपमुख्यमंत्रीपदी राहिलेले आणि आत्ताही भारतीय जनता पक्षासोबत आणि शिंदे गटासोबत जाऊन उपमुख्यमंत्रीपद घेतलेले अजित पवार काकांची साथ सोडून, काकांचे विचार सोडून सर्व काही दिलेलं असताना सुद्धा अजित पवार यांनी वेगळी भूमिका घेतली आणि याचेच परिणाम आता त्यांना भोगायला सुरुवात झालेली आहे. सुनील अण्णा शेळके आमदार आणि अजित पवार गटाला जबरदस्त मोठा धक्का बसतोय, तो म्हणजे त्यांच्या स्वतःच्याच बालेकिल्ल्यात म्हणजेच पुण्यामध्ये. मित्रांनो, कर्ज काढून पक्षाच्या वाढीसाठी काम केलं, कार्यक्रम घेतले, त्यांच्यावर पक्षाकडून अन्याय केला जातो. आयत्या वेळेला दुसऱ्या पक्षातून घेतलेले आणि ज्यांच्यासोबत युती केली म्हणून त्यांना पुढे करायला लावणारे अजितदादा पवार हे कुठेतरी अन्यायकारक भूमिका आमच्याबाबत घेत आहेत आणि अशीच टीका करत अमोल गायकवाड युवा सरचिटणीस पुणे जिल्हा, त्याचबरोबर यशवंत पायगुडे, अमोल गायकवाड, किरण पाळेकर, संतोष कचरे, ज्ञानेश्वर येवले अशा असंख्य एकशे सदोतीस बड्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्यामुळे आता येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा जोरदार धक्का मानला जातोय. काकांची साथ सोडणाऱ्यांना हा मोठा धक्का मानला जातोय, कारण की निष्ठावंत पुन्हा एकदा शरद पवार गटाकडे जाणार असल्याचं बोललं जात आहे. अजित पवार गट भाजप आणि शिंदे गटासाठी काम करत असल्याचा आरोपसुद्धा त्यांनी केलेला आहे. आपल्याला काय वाटतं, हा अजित पवारांना धक्का आहे का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.